नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओत आज मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. पहिली महत्त्वाची बातमी आहे, झी मराठी वाहिनीवर लवकरच चल भावा सिटीत हा नवीन शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेत्री श्वेता खरात हिने आता पारू ही मालिका सोडलेली आहे. पुढची महत्त्वाची बातमी आहे, कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी या मालिकेमध्ये यापुढे आता इंदूची भूमिका प्रसिद्ध अभिनेत्री कांची शिंदे साकारणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, आता झी मराठी वाहिनीवरील हप्पे आमचे कलेक्टर ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे, सुख म्हणजे नक्की काय असतं? प्रसिद्ध अभिनेत्री मीनाक्षी राठोडने मुंबईत स्वतःचं घर घेतलं आहे आणि सर्वच कलाकारांनी तिला या नवीन घराच्या. तर मित्रांनो, तुमची झी मराठी वाहिनीवरील सर्वात आवडती मालिका कोणती ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.